Welcome to Rashmi's Rasoi. बाहेरचं विकतचं आपण कोकम सरबत तर नेहमीच पित असतो, पण आज मी तुम्हाला अगदी ताजे रतांबळ्यांपासून कोकम सरबत घरच्या घरी वर्षभर टिकणारं कसं बनवायचं ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. कोकम सरबत बनवण्यासाठी आपण हे बघा अगदी छान असे लालसर कोकम घेतलेत. जवळपास हे तीन डझन म्हणजे छत्तीस कोकम आहेत, म्हणजे फळ हे कोकमाची. नंतर पाऊण किलो साखर, साखर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. दोन चमचे आपण ही जिरापूड यूज करणार आहोत. हे बघा सर्व ही कोकमाची फळं मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता ह्या नॅपकिननी त्याला व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंही पाण्याचा अंश राहता कामा नये. सर्व सर्व फळं मी अशीच ही पुसून घेते. हे बघा सर्व कोकम आपण व्यवस्थित पुसून घेतली, थोडंही पाणी राहता कामा नये. नंतर ही जी पाऊण किलो साखर घेतली आहे त्याच्यामध्ये हे कोकम आपण कट करून घेणार आहोत, कारण का ह्याच्यामध्ये आपल्याला बी नाही यूज करायची, बी काढून घ्यायची आहे, फक्त वरचं सालच आपण यूज करणार आहोत. हे बघा ही जी बी असते आतली ती काढून घेणार आहोत आणि हे जे कोकमाचं साल आहे फक्त हेच आपण ह्या साखरेमध्ये ॲड करणार आहोत. पुन्हा एक मी कोकम तुम्हाला दाखवते कट करून. हे बघा हे जे आतल्या बिया आहेत ना त्या काढून घ्यायच्या आहेत आणि हा जो साल असतो तोच फक्त आपण यूज करणार आहोत. अशाच पद्धतीने सर्व कोकमातल्या बिया मी काढून घेते. हे बघा सर्व कोकमाच्या फळाच्या ह्या बिया काढून घेतल्यात आपण बाजूला आणि हे कोकम बारीक चिरून पण घेतलेत. आता ह्या साखर बरोबर व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. बारीक बारीकच मी ते चिरून घेतलेत म्हणजे लवकर मेल्ट होतील. हे बघा हे चिरलेली कोकमाची फळं आणि साखर व्यवस्थित मिक्स करून झाली आहे. अगदी ही कोरडी बरणी घेतली आहे मी काचेची, तुम्ही पण नॉर्मली काचेचीच बरणी यूज करा. आता हे मिश्रण आपण ह्या काचेच्या बरणीत काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता हे सर्व मिश्रण आपण या बरणीत भरून ठेवले आणि भरल्याबरोबरच हे बघा कसं साखरेला पाणी सुटलंय.
हे बघा, कोकम आणि साखर मिक्स करून तर आपण बरणीत भरलीच आहे. ह्या बिया ज्या आपण काढून ठेवलेल्या तुम्ही बघू शकता, हे बघा त्याचा चांगला रस निघतोय. मी ह्या बोलमध्येच तो रस काढून घेते आणि अशी ही गाळणी घेतली आहे, म्हणजे दाबून दाबून त्याचा रस आपल्याला काढता येईल. आणि ह्या बिया थोड्या ह्या गाळणीवरच ठेवायच्या, म्हणजे त्याचा रस व्यवस्थित निघतो. आता हा जो रस निघाला आहे थोड्या प्रमाणात, तो आपण ह्या बरणीत ॲड करणार आहोत. अशाच पद्धतीने पूर्ण हा बियांचा रस मी काढून घेते आणि त्यात ॲड करते. हा बघा, आणखीन उरलेला रस पण त्या बियांचा आपण काढून घेतलाय. आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकता लगेचच साखरेचं कसं पाणी झालंय. मी यात पाऊण किलो साखर टाकली, कारण का आम्हाला खूप गोड असं आवडत नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक किलो साखर तीन डझन कोकमांना यूज करू शकता. आता ह्याला झाकण न लावता आपण ह्याला असाच एक पांढराच कपडा घ्या, कारण का मग सनरेज व्यवस्थित त्याच्यात जातात आणि घट्ट असं आपण ह्याला बांधून ठेवणार आहोत. हे घट्ट सर आपण बांधून घेतलंय. आता हे उन्हात आपण आठ ते दहा दिवसासाठी मुराई करता ठेवणार आहोत. दहा दिवस झालेत आपण हे कोकम सरबत तयार करत ठेवलेलं. हे बघा, तुम्हाला दाखवते, अगदी बघूनच कळेल. ही बरणी आता आत घरात घेऊन जाऊया, कारण का मी टेरेसमध्ये ठेवलेली ही. तयार झालेला कोकम सरबत मी मिक्स करून दाखवते. हे बघा, आपले हे जे रतांबळे आपण घेतलेले, हे बघा किती छान म्हणजे आंबले गेलेत. आता हे सरबत आपण गाळून घेणार आहोत. गावी तर न गाळताच लोक यूज करतात. अशी ही गाळणी घेतली आहे मी, ह्यात आपण हे गाळून घेऊया. आणि हे जे कोकम आहेत आपले गोड तयार झालेले, हे न फेकता थोडेसे वाळवून घ्यायचे आणि असेच जे महाबळेश्वरला नाही का गोड कोकम मिळतात तेच आपण खायचे आहेत. व्यवस्थित हे दाबून दाबून मी असे घेते, म्हणजे पूर्णपणे ह्याचा रस निघेल. हे बघा, हे सगळे कोकम आहेत गोड, हे मी ह्या प्लेटमध्ये काढून ठेवलेत. हे असेच बरणीत भरून तुम्ही खाण्यासाठी वापरू शकता. आता सरबत बनवायला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता सुंदर असं आपलं घरगुती कोकम सरबत तयार झालंय. ह्याची कन्सिस्टन्सी बघा कशी छान आहे. आता आपण हे सर्विंग ग्लासमध्ये सर्व करणार आहोत. सर्वात आधी ह्यात मी थोडंसं मीठ घेते. हे काळं मीठ घेतले, चिमूटभरच घेणार आहे.
नंतर जिरापूड, तुम्हाला हवं असेल जिरापूड नसेल तर तुम्ही चाट मसाला देखील यूज करू शकता. आता बर्फ घालणार आहोत आपण ह्यात, कारण का जेवढं गार असेल तेवढं कोकम सरबत खूप छान वाटतं प्यायला. बर्फ घातल्यानंतर मी ह्यात आता कोकम सरबत ॲड करते. एक पळी एवढंच घेतलंय. आता ह्यात मी अगदी गार पाणी ॲड करते. तुम्ही बघू शकता घरगुती बनवलेलं कोकम सरबत आपलं तयार झालंय. तुम्हाला पण मी बनवलेलं घरगुती असं हे कोकम सरबताची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हे सरबत घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे सरबत कसं झालंय ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या सरबताचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.